लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अतिघाई संकटात नाही याचा प्रत्यय आज एका रेल्वे प्रवासी महिलेनं नाशिक रोड रेल्वे स्थानकात घेतलेला आहे. चालत्या ट्रेनमधून उतरणाऱ्या महिला प्रवाशाचे प्राण अगदी थोडक्यात वाचलेले आहे. प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेल्या रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानानं या महिलेला अगदी थोडक्यात वाचवलेला आहे आणि हा सर्व थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला असून त्याचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. तर या महिला प्रवाशाला RPFच्या जवानांना वाचवल्याची घटना नाशिक रोड रेल्वे स्थानकावर घडली. ही महिला विदर्भ एक्सप्रेसमधून प्रवास करत होती. नाशिक रेल्वे स्थानकावर ट्रेनमधून उतरताना या महिलेचा तोल गेला आणि ती थेट खाली कोसळली. या घटनेकडे लक्ष जाताच रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानानं वाऱ्याच्या वेगानं घटनास्थळी धाव घेतली आणि महिलेचे प्राण वाचवले आहे. हा सगळा थरार स्थानकावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. दरम्यान विदर्भ एक्सप्रेस ही नाशिक रोड रेल्वे स्थानकावर आल्यानंतर मनमाडच्या प्रवासी महिलेनं ट्रेनमधून उतरण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिलेचा तोल गेला. यामुळे महिला प्रवासी ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये अडकून ट्रेनखाली जात होती आणि हे लक्षात येताच प्लॅटफॉर्मवर तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकानं आपला जीव धोक्यात घालून महिला प्रवाशाचे प्राण वाचवलेले आहे. चालत्या ट्रेनमधून खाली उतरणं या महिलेच्या चांगलं जीवावर बेतलं असतं, परंतु रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानामुळे तिचे प्राण अगदी थोडक्यात वाचले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.